तर फायनली चव्हाण साहेब आले ते हॉस्पिटलवरून चेकअप करून आणि ऑपरेशन आहे उद्या, उद्या म्हणजेच रविवारी. तर इकडं येताना आम्हाला कॉफी आणली होती आणि मी दुपारीच समजलं होतं की म्हणजे नाही का ऑपरेशन करतीलच म्हणून उद्या. तर मी तेव्हाच कपडे वगैरे सगळे जे उद्या न्यायचे ते छोटे छोटे शॉल वगैरे आहे, त्यांचं जर्किंग ते सगळं. आता एवढ्या दिवस थंडी नव्हती ना, आता थंडी पडायला लागली आहे थोडी थोडी. आज वाजत होती तर मी सगळं धुवायला टाकलं होतं. नसेल थंडी तरीही लागतं सोबत. त्यांचं जर्किंग पण धुतलं होतं, सगळा कचरा वगैरे काढून ठेवला होता, म्हणजे नाही का जे खराब होणाऱ्या वस्तू वगैरे आहेत त्या, कारण घरामध्ये ठेवल्यात नंतर वास येतो सगळा 2-3 दिवसांनी आल्यानंतर म्हणून. इकडं माझी बॅग पॅक करायला सुरू होती. एक पहिली बॅग पुरत नव्हती म्हणून मी दुसरी बॅग सांगितली इकडून माझ्या सासरीवरून, तर पोरी घेऊन आल्या होत्या. तर बॅगमध्ये भरायचं बाकी होतं. समोरच्या कप्प्यामध्ये शिवचे कपडे भरले होते, त्यांचे एक शर्ट आणि ते पॅन्ट वगैरे भरली होती. आणि एका बॅगमध्ये फक्त हातरायचं एक गोदाडं आणि परत शॉल ज्या होत्या त्या बाहेर वाळायला होत्या, तर त्या सकाळपर्यंत म्हणलं आणखीन थोड्या सुकतील नाही का. वाळल्या होत्या तशा, पण तरी थोडं ओलं ओलं लागत होतं म्हणून तशाच ठेवल्या होत्या. म्हटलं सकाळी उठलं की भरायला भरता येतील त्याच्यामध्ये. आणि सकाळी उद्या आम्हाला 9च्या अगोदर तिथं जायचं आहे, 9ला ॲडमिट व्हायचं आहे आणि दुपारी मॅक्झिमम 12-1पर्यंत ऑपरेशन होईल त्यांचं. 2-3 तास चालेल ऑपरेशन. आणि कसं काय होतं आहे, काय काय प्रोसिजर आहे किंवा काय आता काय काय ॲड करायचं आहे डोळ्यामध्ये, त्या गोष्टी आता मला उद्या समजतील, तशा मी तुम्हाला अपडेट देत राहील. आणि सगळे प्रे करा देवाला की चांगलं ऑपरेशन व्हावं म्हणून. तर इकडं मी किचन वाटा वगैरे सगळं धुवून क्लीन केलं होतं. फक्त एवढी खिचडी होती, हे पण शिवने खाल्ली, मी खाणार आहे. आणि बाकी मग सगळे पातेले वगैरे धुवून ठेवणार आहे. एक लक्षातच नाही आम्हाला उद्या दूधवाल्या मामांना सांगायचं दूध आणू नका. आता ते बिचारे येतील, एक तर त्यांच्याकडे मोबाईल पण नाही. आणि आल्यानंतर मी आज दुपारी समजल्यानंतर मी सोफ्यावरचे कवर वगैरे पण धुवायला टाकले होते, ते वाळत होते. सोफ्याखालची धूळ येऊ नये म्हणून थोडीफार नाही का 2-4 दिवसात सोफ्याखालचं धुतलं काढलं नव्हतं, तर ते सोफ्याकडची सगळी घाण काढली, कारण धूळ नको डोळ्याला. आता हे सगळं झोका ते सोडून ना काय करावं लागेल, खिडक्या वगैरे सगळ्या फिट्ट लावावं लागतील, लाईट वगैरे बंद करावं लागतील, कारण कोणच नाही इथं 1-2 दिवस आता आमचं. त्याच्यामुळं शिवला उद्या सकाळी आम्ही सोडतोय शेतामध्ये, त्याच्यानंतर आम्ही जातोय हॉस्पिटल. आता काय काय होते उद्याचं ते उद्याच माहिती होईल. तर तरी पण मी सगळं घर जेवढं क्लीन करून जाता येईल तेवढं क्लीन करून जाणार आहे, कारण हॉस्पिटलमध्ये 2 दिवस 2-3 दिवस आता किती दिवस राहणं होते, बेजार होऊन माणूस येते. त्याच्यानंतर आल्यानंतर साफसफाई तर करावंच लागणार आहे, कारण ऑपरेशनमुळं क्लीन पाहिजे. त्याच्यामुळं धूळ वगैरे तर नाही मध्ये यायची, पण तरी आमच्या इथं खालीच रस्ता आहे, त्याच्यामुळे येतीच कुठून ना कुठून धूळ. तरी जाण्या अगोदर पण सगळं क्लीन करून जाते, नंतर आल्यानंतरही त्यांना बाहेर उभा करून सगळं क्लीन करून मग सोफ्याचे कवर ते हातरून व्यवस्थित करता येईल म्हणलं. उद्या लवकर जायचं आहे म्हणून आत्ताच मी सगळी तयारी करून ठेवली आहे. चला आता बघू उद्या.